सुस्वागतम, सुस्वागतम, धन्यवाद. आई रंगदेवतेला विनम्र अभिवादन करतो आणि आज या ठिकाणी श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित केली आहे आणि त्यानिमित्त हेगिष्टे कुटुंबियांनी आम्हाला पारंपरिक डबलबारी भजनाचा जंगी सामना, म्हणजे आम्ही दोन्ही बुवा, म्हणजे मी स्वतः श्री निलेश रामदेव कामेरकर, मुक्काम पोस्ट देवरुख, तालुका संगमेश्वर, जिल्हा रत्नागिरी, तसेच मला पक्वासन करतायत श्री अक्षय घाडीगावकर, तबला करत आहेत गोरक्ष जागुष्टे, तसेच आजच्या रात्रीपुरते आता विरोधी नाही, आता इलेक्शन काल झाले ना, म्हणजे जोडीवाले बुवा श्रीमान सन्मानीय सुनीलजी जाधव बुवा, तसेच त्यांना पक्वासत करतायत मंदार जाधव, तबला करतायत शुभम लिंगायत. त्याचप्रमाणे येथे जमलेले आमचे भजनी बुवा, पक्वात वादक आणि रसिक जनाला, प्रेक्षक जनाला मानाचा मुजरा करून पारंपरिक डबलबारी भजनाला जंगी सामन्याला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय पारंपरिक डबल बारी आहे, है ना? पारंपरिक डबल बारी आहे. आता डबल बारी म्हणजे काय? फक्त भजन म्हणजे हे जे काही रसिकजन आलेत नाही, प्रेक्षकजन आलेत, बुवा लोक आलेत, ते कशासाठी आलेत? काय पुढे पुढे आधी सुरुवात करूया. ॐ गणाधीश विघ्ननाश
ॐ गणाधीशा विघ्ननाशा
ओंकार स्वरूपा परमेशा
ओंकार स्वरूपा परमेशा
सर्वारंभी जगदीशा
सर्वारंभी जगदीशा
नमन तुला
नमन तुला.
आई कुलस्वामिनी,
आई कुलस्वामिनी,
करवीर निवासिनी जगदंबिनी,
करवीर निवासिनी जगदंबिनी,
आता मी नम्र होऊनी वंदितो तुला.
आता विनम्र होनी वंदितो तुला.
तिसरे नमन ग्रामदेवतेला,
तिसरे नमन ग्रामदेवतेला,
चौथे स्थान देवतेला,
चौथे स्थान देवतेला,
पाचवे सरस्वती मातेला नमन माझे.
पाचवे सरस्वती मातेला नमन माझे.
सहावे मातृदेवतेला,
सहावे मातृदेवतेला,
सातवे पितृदेवतेला,
सातवे पितृदेवतेला,
आठवे दशांगुळे उरला त्या नमन माझे.
आठवे दशांगुळे उरला त्या नमन माझे.
नववे दाई दिशाना,
नववे दाही दिशांना,
दहावे त्रैलोकीच्या देवताना,
दहावे त्रैलोकीच्या देवतांना,
अकरावे गुरु देवतेला नमन माझे.
अकरावे गुरुदेवतेला नमन माझे.
जे मी नित्य गावे
जे मी नित्य गावे
ऐशी तुम्हा वाटावे,
ऐसे तुम्हा वाटावे,
तेच देवा वदवावे या मुखातूनी.
हेच देवा वदवावे या मुखातूनी.
ऐशी ती प्रार्थना आता करीतो नारायणा.
ऐसी ती प्रार्थना आता करीतो नारायणा.
शक्ती द्यावी दयाघना गायनाची.
शक्ती द्यावी दयाघना गायनाची.
हरि ओम. हरि ओम.
हरि ओम.
हरि ओम.
हरि ओम.
हरी म्हणा पुंडलिका वरदान. श्री पंढरीनाथ
महाराज.
संत शिरोमणी ज्ञानराज ज्ञानेश्वरम.
माऊली.
संत शिरोमणी जगद्गुरु श्री तुकाराम.
महाराज.
विघ्नहर्ता श्री गणपती गजानन.
महाराज.
सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण.
महाराज.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
महाराज.
अक्कलकोटी निवासी श्री स्वामी समर्थ.
महाराज.
आई सोळजाई आई धनीम देवी.
माते की जय. माते की जय.
आई जुगाई.
माते की जय.
आई वाघजाई.
माते की जय.
आई रंगदेवता.
माते की जय.
श्री मार्लेश्वर.
देव.
श्री कुंडकेश्वर.
देव.
श्री सांब.
देव.
श्री वाडेश्वर.
देव.
गोब्राह्मण पतिपालक परश्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना हा माझा मानाचा मुजरा.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
गुरुवर्य भजन सम्राट श्रीमान भगवान लोकरे.
बुवा.
बजरंग.
बली.